वेव्ज हा केंद्र शासनाचा उपक्रम जागतिक स्तरावरचं दर्जेदार मनोरंजन आणि मनोरंजनाशी निगडीत तंत्रज्ञानाला एकत्रित व्यासपीठ देणारा असून जगभरातल्या सृजनशील क्षेत्रांनी त्यात सहभागी व्हावं असं आवाहन माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलं आहे. नवी दिल्लीत आज वेव्ज उप उपक्रमाबद्दल त्यांनी देश-विदेशातले राजदूत आणि उच्चायुक्तांशी संवाद साधला. वेव्जचे परिषदेचे यजमान म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर, माहिती प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. जगभरात आज माध्यमं आणि मनोरंजन क्षेत्रात आमूलाग्र बदल होत आहेत. एकेकाळी मोठ्या स्टुडिओजमध्ये चित्रित केले जाणारे चित्रपट आज जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात चित्रित केले जाऊ शकतात. सृजनशीलता आणि तंत्रज्ञानाचं ज्ञान असलेल्या नव्या पिढीतल्या सर्वांना एक व्यासपीठ देण्याचा आमचा प्रयत्न आहे. यात सृजनशीलता, माध्यमं आणि तंत्रज्ञान एकत्रित आणलं आहे आणि हीच वेव्जची मूलभूत संकल्पना आहे, असं ते म्हणाले. भारताला कथाकथनाची समृद्ध परंपरा आहे. ही परंपराच नव्या स्वरूपात जगापुढे आणत कंटेंट रायटिंग म्हणजेच मनोरंजनातल्या आशयाचं केंद्र भारत बनणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वेव्ज परिषद आयोजित करण्यासाठी महाराष्ट्र आणि मुंबई सज्ज आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. या उपक्रमाचा अंतिम टप्पा म्हणजेच वेव्ज परिषद आयोजित करण्यासाठी मुंबईची निवड केल्याबद्दल त्यांनी केंद्र शासनाचे आभार मानले. चित्रपट निर्मितीची राजधानी असलेल्या मुंबईत या परिषदेचं भव्य आयोजन केलं जाईल, असं ते म्हणाले. सर्वोत्तम स्टुडिओ, दर्जेदार चित्रपट निर्मितीसाठी जगभरात ओळखल्या जाणाऱ्या मुंबईत मनोरंजन क्षेत्रातली ही नवी क्रांती अत्यंत यशस्वी ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जगभरातल्या कलाक्षेत्रातल्या लोकांनी इथे यावं, असं आवाहन त्यांनी केलं. जगाच्या इतिहासात प्रत्येक युगात कथा सांगण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्यातून इतिहास घडला आहे आणि भारतालाही त्याची मोठी समृद्ध परंपरा आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यावेळी म्हणाले. या वारशालाच आजच्या तंत्रज्ञानाशी जोडून आम्ही वेव्जमध्ये सिनेमा, डिजिटल जग, माध्यमं आणि तंत्रज्ञान यांना एकत्र आणतो आहे. भारतात आज तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण झालं आहे. भारत आज अधिक आत्मविश्वासानं आपली विविधता जगासमोर मांडत आहे. मनोरंजनाची हीच ताकद आम्ही वेव्जमधून जगासमोर मांडणार आहोत. जागतिकीकरणाचा खरा अर्थ जगाच्या सर्व क्षेत्रातल्या लोकांचा आवाज समोर आणणं हा आहे. मात्र दुर्दैवानं आजवर तसं कधी झालं नाही, असं सांगत वेव्जमधून आम्ही हा आवाजच जगासमोर आणतो आहोत. मुंबई हे भारताच्या विविधतेचं लघुरूप आहे. त्यामुळे मुंबईतून भारताची आशय समृद्धता आणि मनोरंजन जगापुढे यावं हा सुखद योगायोग आहे, असंही जयशंकर म्हणाले.
माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी वेव्जची रूपरेषा या कार्यक्रमात मांडली. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिकही यावेळी उपस्थित होत्या. शंभरपेक्षा जास्त देशांचे राजदूत आणि उच्चायुक्त यावेळी उपस्थित होते. मुंबईत एक ते चार मे दरम्यान वेव्ज परिषद भरणार आहे. चार तारखेला वेव्ज जाहीरनामा देखील स्वीकारला जाईल. तसंच जागतिक माध्यम संवादही आयोजित केला जाणार आहे. वेव्ज बाजारमधून जागतिक दर्जाच्या कंटेंटसाठी कायमस्वरूपी बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. एक ते चार मे दरम्यान.